Hello friends, welcome to MPSC Times. आपण पाहत आहोत बेसिक स्टँडर्डच्या ज्या नोट्स आहेत त्या आपण पाहत आहोत. तर आज आपण या लेक्चरमधून कव्हर करणार आहोत की इयत्ता 10वीचं महाराष्ट्र स्टेट बोर्डचं चॅप्टर नंबर 2 जो आहे, पर्वतीकडील पर्वतमय प्रदेश. ठीक आहे, तर याच्या ज्या असतील त्या ह्या नोट्स तुम्हाला व्हिडिओ लेक्चरमधून मिळतील. तर सुरुवात करूयात आता. जगातील सर्वाधिक जागृत 6 भूकंप प्रवण क्षेत्रातील एक क्षेत्र भारताच्या उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेशात आहे. नंतर उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेश अतिभूकंप प्रवण क्षेत्र उत्तरेकडील युरेशियन भूपट्टा आणि दक्षिणेकडील इंडो ऑस्ट्रेलियन भूपट्टा यांच्या दरम्यान टक्कर क्षेत्रात आणि पूर्वेकडील भारत म्यानमार सीमेलगतच्या भागात आहे. ओके, म्हणजे काय, उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेश जो आहे तो अतिभूकंप प्रवण क्षेत्र उत्तरेकडील युरेशियन भूपट्टा आणि दक्षिणेकडील इंडो ऑस्ट्रेलियन भूपट्टा यांच्या दरम्यान टक्कर क्षेत्रात आणि पूर्वेकडील भारत म्यानमार सीमेलगतच्या भागात आहे. नेक्स्ट पॉइंट, उत्तराखंडला देवभूमी किंवा देवांचा प्रदेश असेही संबोधले जाते. ओके, उत्तराखंडला देवभूमी किंवा देवांचा प्रदेश असेही संबोधले जाते. नंतर आहे शीख तीर्थक्षेत्र हेमकुंड. ओके, हे लक्षात ठेवा, शीख तीर्थक्षेत्र हेमकुंड उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेशात आहेत. आता चारधाम सुद्धा उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेशात. चारधाम कोणते? केदारनाथ, बद्रीनाथ, यमुनोत्री आणि गंगोत्री. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, केदारनाथ, बद्रीनाथ, यमुनोत्री आणि गंगोत्री हे चारधाम उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेशात आहेत. बृहत हिमालयाच्या बर्फाळ शिखरावर पूर्वनियोजित गिरिभ्रमण खूप प्रसिद्ध झालेलं आहे. ओके, बृहत हिमालयाच्या बर्फाळ शिखरावर पूर्वनियोजित म्हणजे गिरिभ्रमणासाठी बृहत हिमालय. हस्तकला हा जम्मू काश्मीर राज्यातील पारंपरिक व्यवसाय आहे. कोणता? हस्तकला. हस्तकला हा जम्मू काश्मीर राज्यातील पारंपरिक व्यवसाय आहे. नंतर गंधकाचा अंश जास्त असल्याने उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेशातील कोळशाची प्रत जी आहे ती चांगली नाही. ठीक आहे, गंधकाचा अंश जास्त असल्याने उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेशातील कोळशाची प्रत जी आहे ती चांगली नाही, कारण का गंधकाचा अंश त्याच्यामध्ये जास्त आहे. नंतर हिमाचल प्रदेशातील एकूण पेरणीखालील भागापैकी 1/5 भाग जलसिंचनाखाली आहे. किती? 1/5 भाग जो आहे तो जलसिंचनाखाली आहे. नंतर अननस जे आहे ते मेघालय आणि नागालँड, मलबेरी मणिपूर, संत्री, मोसंबी आणि सुपारी त्रिपुरा असे राज्यानुसार फळांचं उत्पादन घेतलं जातं. ठीक आहे, अननस मेघालय आणि नागालँड, मलबेरी मणिपूर, संत्री, मोसंबी, सुपारी त्रिपुरा असं राज्यानुसार फळांचं उत्पादन ह्या उत्तर भारतीय ह्याच्या पर्वतीय प्रदेशामध्ये घेतलेलं जातं. ठीक आहे, म्हणजे हे जे आहे ते उत्तर भारतीय ह्याच्यामध्ये आहेत. नंतर झूम चक्राला जास्तीत जास्त 25 वर्षे एवढा कालावधी लागत असे, पण आता तो घटून 4 ते 5 वर्षे इथपर्यंत कमी झालेला आहे. ठीक आहे, झूम चक्राला जास्तीत जास्त 25 वर्षे एवढा कालावधी लागत होता, तो आता घटून 4 ते 5 वर्षे इथपर्यंत कमी झालेला आहे.
नंतर झूम चक्र म्हणजे स्थलांतरित शेती क्रमाक्रमाने कमी कालावधीचे झाल्यामुळे मृदेचा अपक्षरण कालावधी वाढतो. झूम चक्र जे आहे ते क्रमाक्रमाने कमी कालावधी झाल्यामुळे काय होते, मृदेचा अपक्षरण कालावधी वाढतो आणि ही भूभागातील ढासळणाऱ्या जैवभौतिक असमतोलाची खूण आहे. ठीक आहे, म्हणजे झूम चक्र कमी झालं, मृदेचा अपक्षरण कालावधी वाढतो. झूम शेती ही मुळात आळीपाळीने केली जाणारी पीक शेती व वनशेती आहे. ओके, झूम शेती जे आहे ते मुळात आळीपाळीने केली जाणारी पीक शेती किंवा वनशेती आहे. नंतर ईशान्य हिमालयातील लोक अनेक वर्षांपासून पुनर्भरण करण्यासाठी झूम शेती या पारंपरिक पद्धतीचा अवलंब करतात. कुठले? ईशान्य हिमालयातील लोक जे आहेत ते. नंतर अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपूर, मेघालय, मिझोराम, नागालँड, सिक्कीम व पश्चिम बंगाल या राज्यांचे भाग जास्त उठाव व अधिक पर्जन्यमान असलेले प्रदेश आहेत. परिणामी तेथे ज्वारी किंवा बाजरी न घेता तांदळाचं पीक घेतलं जातं. ठीक आहे. नंतर आसाम, पश्चिम बंगाल या भागात अत्यल्प प्रमाणात गव्हाचं पीक हे आहे ते घेतलं जातं आसाम आणि पश्चिम बंगालमध्ये. मका, भरड खाद्यान्न पिके म्हणून घेतले जातात. पूर्व हिमालय प्रदेशात भात हे प्रमुख पीक आहे. पूर्व हिमालय प्रदेशात भात जे आहे ते एक प्रमुख पीक आहे. नंतर काश्मीरमधील दाल सरोवराच्या किनाऱ्यावर द्राक्षांच्या बागा आहेत. ठीक आहे, काश्मीरमधील दाल सरोवराच्या किनाऱ्यावर द्राक्षांच्या बागा आहेत आणि बदाम आणि अक्रोडची सुद्धा झाडं आहेत. सिक्कीम दार्जिलिंगच्या टेकड्यावर वेलचीचे पीक घेतले जाते. सिक्कीम दार्जिलिंगच्या टेकड्यावर वेलचीचे पीक जे आहे ते घेतले जातं. कुमाऊी हिमालयात टेकडीच्या पायथ्याशी कृषी योग्य जमीन आहे. ओके. नंतर गड्डी जे आदिवासी लोक आहेत ते शेळीपालन किंवा मेंढीपालन करतात. इम्पॉर्टंट लक्षात ठेवा, गड्डी जे आदिवासी लोक आहेत ते शेळीपालन आणि मेंढीपालन करतात. गुज्जरी जे लोक आहेत ते परंपरेने स्थलांतर करतात आणि पशुपालन करतात. चंपा लोक आहेत ते सिंधू खोऱ्यातील वरच्या भागात पारंपरिक भटके गुराख्याचे जीवन जगतात. ठीक आहे, भटके गुराख्याचे जीवन जगतात कोण? चंपा लोक. लडाखी लोक जे आहेत ते डोंगरावरील सपाट जागेवर तसेच ईशान्येकडील काश्मीर प्रदेशात व सिंधू नदीच्या दुतर्फा असलेल्या जलोड पंख्याच्या भागात वसलेले आहेत लडाखी लोक जे आहेत ते. आणि अबोर आणि अपातानी लोक जे आहेत ते स्थलांतरित शेती करतात. ओके, हे इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती कदाचित जोडायला प्रश्न येऊ शकतो. गड्डी आदिवासी काय करतात? शेळीपालन किंवा मेंढीपालन करतात. गुज्जरी लोक जे आहेत ते परंपरेने स्थलांतर करतात व पशुपालन करतात. चंपा लोक भटके गुराख्याचे जीवन जगतात. लडाखी लोक जे आहेत ते जलोड पंख्याच्या भागात बसलेले आहेत सिंधू नदीच्या दुतर्फा. आबोर आणि अपातानी लोक जे आहेत ते स्थलांतरित शेती करतात. नंतर या प्रदेशातील लोकसंख्येच्या 80% लोक जे आहेत ते ग्रामीण भागामध्ये राहतात आणि 20% लोक जे आहेत ते शहरी भागामध्ये राहतात. नंतर हिमालयातील आढळणाऱ्या विविध जातीपैकी मॅगपाय, ओके, हिमालयात आढळणाऱ्या विविध जातीपैकी मॅगपाय आणि गाणारी कस्तुरी हे प्रमुख पक्षी आहेत.
ओके, मॅगपाय आणि गाणारी कस्तुरी. याक या पाळीव प्राण्याचा उपयोग लडाखमध्ये ओझी वाहून नेण्यासाठी केला जातो. ठीक आहे, याक या पाळीव प्राण्याचा उपयोग लडाखमध्ये ओझी वाहून नेण्यासाठी केला जातो. या भागातील भारतीय गेंडा आणि काश्मीरी हरिण नाहीसे होण्याच्या मार्गावरती आहेत. कुठले? भारतीय गेंडा आणि काश्मीरी हरिण जे आहेत ते नाहीसे होण्याच्या मार्गावरती आहेत. आशियाई काळी अस्वले, लंगूर, हिमालयीन शेळी आणि सांबर ही हिमालयातील जंगलातील निवासी प्राण्यांची नावे आहेत. काय? आशियाई काळी अस्वले, लंगूर, हिमालयीन शेळी आणि सांबर ही हिमालयातील जंगलातील निवासी प्राण्यांची नावे आहेत. भारताच्या एकूण जंगलाखालील क्षेत्रापैकी 52% जंगलाचे क्षेत्र हिमालयात आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. भारताच्या एकूण जंगलाखालील क्षेत्रापैकी 52% जंगलाचे क्षेत्र हिमालयात आहे. हिमालयातील वनसंपत्तीचे प्रामुख्याने चार प्रकार आहेत. पहिला जो आहे तो उष्णकटिबंधीय, उपोष्णकटिबंधीय, समशीतोष्ण आणि पर्वतीय. ओके, हिमालयातील वनसंपत्तीचे प्रामुख्याने एकूण चार प्रकार आहेत: उष्णकटिबंधीय, उपोष्णकटिबंधीय, समशीतोष्ण आणि पर्वतीय. एखाद्या क्षेत्रात कोणता वन प्रकार आढळेल हे त्या प्रदेशाची उंची आणि पर्जन्यमान यानुसार निश्चित होते. कशानुसार? प्रदेशाची उंची आणि पर्जन्यमान यानुसार निश्चित होतं. एखाद्या क्षेत्रात कोणता वन प्रकार आढळेल हे त्या प्रदेशाची उंची व पर्जन्यमान यानुसार निश्चित होते. पश्चिमेकडे पर्जन्यमान कमी होत जाते. ओके, म्हणजे या भागामध्ये पश्चिमेकडे जे आहे ते पर्जन्यमान कमी होत जातं. तेथे उंच भागात उष्णकटिबंधीय पानझडीचे जंगले आढळतात. ठीक आहे, उंच भागात उष्णकटिबंधीय पानझडीची जंगले आढळतात. यामध्ये इमारतीसाठी वापरल्या जाणाऱ्या मौल्यवान साल वृक्षाच्या जाती, ठीक आहे, मौल्यवान साल वृक्षाच्या जाती सुमारे 1400 मीटर उंचीवरती आढळतात. मौल्यवान साल वृक्षाच्या जाती सुमारे 1400 मीटर उंचीवरती आढळतात. 1400 ते 3400 मीटर उंचीवर समशीतोष्ण मिश्र जंगले पसरली आहेत आणि त्यात सूचीपर्णी वृक्ष आढळतात. आता यांची उंची तुम्ही लक्षात ठेवा. आता हे उष्णकटिबंधीय पानझडी वने 1400 मीटर आहे. 1400 ते 3400 मीटर उंचीवरती आहे समशीतोष्ण मिश्र जंगले, समशीतोष्ण मिश्र जंगले. आणि सूची उदाहरणार्थ चिनार जो आहे तो सूचीपर्णी वृक्ष आहे. ठीक आहे, 1400 ते 3400 मीटर उंचीवर सापडतो. नंतर पर्वतीय जंगले 3400 ते 4500 मीटर उंचीवर पश्चिम आणि पूर्व हिमालयामध्ये आढळतात. ठीक आहे, पर्वतीय जंगले. उष्णकटिबंधीय सदाहरित वर्षावने मध्य हिमालयाच्या पायथ्याशी टेकड्यापुरती मर्यादित आहेत. ठीक आहे, म्हणजे उष्णकटिबंधीय सदाहरित वर्षावने जे आहेत ते मध्य हिमालयाच्या पायथ्याशी टेकड्यापुरतीच फक्त मर्यादित जे आहेत. ओके, नंतर उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेशातील वनमृदा गडद तपकिरी रंगाची असते. कसल्या रंगाची आहे? गडद तपकिरी रंगाची आहे. उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेशातील वनमृदा जी आहे ते गडद तपकिरी रंगाची असते आणि तिचा पोत जो आहे तो लोम मृदेप्रमाणे असतो. ठीक आहे, तिचा पोत जो आहे तो लोम मृदेप्रमाणे असतो. ही फळझाडांच्या लागवडीसाठी आदर्श मृदा आहे. दार्जिलिंगच्या टेकड्यावर आणि आसामच्या खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती चहा पिकांसाठी उपयुक्त ठरते. ठीक आहे, दार्जिलिंगच्या टेकड्यावर आणि आसामच्या खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती चहा पिकासाठी उपयुक्त ठरते गडद तपकिरी रंगाची वनमृदा जी आहे. नंतर लडाख प्रदेशातील उंचावरील सखल कोरड्या प्रदेशात क्षारयुक्त मृदा आढळते.
एखाद्या विशिष्ट भागापुरती मर्यादित असलेली मृदा म्हणजे जलोढ मृदा किंवा वाहणाऱ्या पाण्याने साचलेली मृदा होय. इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. एखाद्या विशिष्ट भागापुरती मर्यादित असलेली मृदा म्हणजेच जलोढ मृदा किंवा वाहणाऱ्या पाण्याने साचलेली मृदा होय. जलोढ मृदा खूप उत्पादनक्षम असते, पण जलोढ मृदेत ह्युमसचे प्रमाण कमी असते. खूप इम्पॉर्टंट सेंटेन्स लक्षात ठेवा. जलोढ मृदा खूप उत्पादनक्षम असते, पण जलोढ मृदेत ह्युमसचे प्रमाण जे आहे ते कमी असतं. ओके. काश्मीरचे खोरे, डेहराडून आणि येथे असलेली उंच भूमीवरील मृदा म्हणजेच जलोढ मृदा होय. काश्मीरचे खोरे, डेहराडून आणि येथे असलेली उंच भूमीवरील मृदा म्हणजेच जलोढ मृदा होय. हिवाळ्यात कमी दाबाची हवामान प्रणाली पश्चिमेकडून हिमालयाकडे आगेकूच करते. हिवाळ्यात कमी दाबाची हवामान प्रणाली जी आहे ती पश्चिमेकडून हिमालयाकडे आगेकूच करते. परिणामी काय होतं? जोरदार हिमवृष्टी होते. पश्चिमेकडे पूर्वेपेक्षा जास्त जे आहे ती वृष्टी होते. ते लक्षात ठेवा, पश्चिमेपेक्षा पूर्वेकडे जी असेल ती जास्त वृष्टी होते. पूर्व हिमालय पश्चिम हिमालयापेक्षा तुलनेने उबदार आहे. सेंटेन्स लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. पूर्व हिमालय पश्चिम हिमालयापेक्षा तुलनेने उबदार आहे. दक्षिण उतारावरील सिमला येथे वार्षिक सरासरी पाऊस सुमारे 1530 मिलीमीटर. सिमला येथे वार्षिक सरासरी पाऊस किती पडतोय? 1530 मिलीमीटर. ओके. दक्षिण उतारावरील सिमला येथे वार्षिक सरासरी पाऊस सुमारे 1530 मिलीमीटर, तर पूर्वेकडे दार्जिलिंग येथे सुमारे 3050 मिलीमीटर इतका पाऊस पडतो. ठीक आहे. सिमला येथे 1530 मिलीमीटर आणि पूर्वेकडे दार्जिलिंग येथे 3050 मिलीमीटर इतका पाऊस पडतो. बृहत हिमालयाच्या उत्तरेकडील स्कार्डू, गिलगिट आणि सिंधू काश्मीरमधील लेहचा भाग येथे फक्त 75 मिलीमीटर ते 150 मिलीमीटर वृष्टी होते. ठीक आहे. स्कार्डू, गिलगिट आणि सिंधू खोऱ्यातील लेहचा भाग येतं. नंतर नैऋत्य मोसमी म्हणजे पर्जन्यक्षम वारे उपखंडातील भूभागावरच अडवले जातात व त्याचा परिणाम असा होतो की भारताकडील भूभागात भरपूर पाऊस म्हणजे वृष्टी, पाऊस आणि हिम दोन्ही, तिबेटमध्ये जी असते ती फक्त शुष्क स्थिती असते. ब्रह्मपुत्राची भारतातील प्रमुख उपनदी आहे सुबनसिरी. इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. ब्रह्मपुत्राची भारतातील प्रमुख उपनदी आहे सुबनसिरी आणि ब्रह्मपुत्रा आसाममधून बांगलादेशात वाहत जाते आणि बंगालच्या उपसागराला मिळते. ब्रह्मपुत्रेची भारतातील प्रमुख उपनदी आहे सुबनसिरी आणि ब्रह्मपुत्रा आसाममधून बांगलादेशात वाहत जाते आणि बंगालच्या उपसागराला मिळते. भागीरथी नदीचा उगम गंगोत्री येथे होतो. कुठं होतो? गंगोत्री येथे. भागीरथी नदीचा उगम गंगोत्री येथे होतो. नंतर देवप्रयाग येथे अलकनंदा व भागीरथी प्रवाह एकत्र येतात. कुठं? देवप्रयाग येथे अलकनंदा आणि भागीरथी ज्या प्रवाह आहेत ते एकत्र येतात आणि त्यांच्या जलोघाला आपण गंगा असं म्हणतो. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. नंतर गंगा नदी जी आहे ती उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगालमधून वाहते.
ओके, गंगा नदी उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगालमधून वाहते. यमुना, रामगंगा, घागरा, गंडक आणि कोसी या गंगेच्या प्रमुख उपनद्या आहेत. यमुना, रामगंगा, घागरा, गंडक आणि कोसी ह्या गंगेच्या ज्या आहेत त्या प्रमुख उपनद्या आहेत. ब्रह्मपुत्रेचा उगम तिबेटमध्ये होतो. ते बरेच अंतर पूर्वेकडे वाहत आल्यानंतर भारतात अरुणाचल प्रदेशात प्रवेश करते. ठीक आहे. सिंधू नदी तिबेटमधील मानसरोवराजवळ उगम पावते व भारतातून आणि नंतर पाकिस्तानातून वाहत शेवटी अरबी समुद्राला मिळते. ओके. सिंधू नदीच्या भारतीय प्रदेशातील महत्वाच्या उपनद्या कोणत्या आहेत? सतलज, बियास, रावी, चिनाब आणि झेलम. ओके. सिंधू नदीच्या भारतीय प्रदेशातील महत्वाच्या उपनद्या कोणत्या आहेत? सतलज, बियास, रावी, चिनाब आणि झेलम. नागा टेकड्यांमध्ये सारामती हे सर्वोच्च शिखर आहे. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. नागा टेकड्यामध्ये सारामती जे आहे याची उंची किती आहे? 3826 मीटर हे सर्वोच्च शिखर आहे नागा टेकड्यामधील. म्यानमार साखळीचा वाढीव भाग उत्तरेकडे इंडोनेशियाच्या द्वीपसमूहापर्यंत पुढे गेलेला आहे. म्यानमार साखळीचा वाढीव भाग उत्तरेकडे इंडोनेशियाच्या द्वीपसमूहापर्यंत पुढे गेलेला आहे. पूर्वांचल टेकड्या अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर आणि मिझोराम या राज्यामध्ये पसरलेल्या आहेत. हे लक्षात ठेवा, राज्य विचारतील. पूर्वांचल ज्या टेकड्या आहेत त्या अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर आणि मिझोराम या राज्यामध्ये पसरलेल्या आहेत. म्यानमार सीमारेषेलगत उत्तर दक्षिण दिशेने पसरलेल्या अतिपूर्वेकडील भागात असलेल्या टेकड्यांना पूर्वांचल असे म्हणतात. आता याच्यामध्ये लक्षात काय ठेवणार तुम्ही, कोणत्या दिशेने पसरलेले आहेत? उत्तर दक्षिण दिशेने पसरलेले आहेत. ओके, उत्तर दक्षिण दिशेने पसरलेले आहेत. म्यानमार सीमारेषेलगत उत्तर दक्षिण दिशेने पसरलेल्या अतिपूर्वेकडील भागात असलेल्या टेकड्यांना पूर्वांचल असं म्हणतात. भारत ऑस्ट्रेलिया भूपट्ट्याच्या पूर्वेकडे सरकण्याच्या परिणामामुळे ह्या भागामध्ये अनेक टेकड्यांची जी आहे ती साखळी निर्माण झालेली आहे. ठीक आहे, भारत ऑस्ट्रेलिया भूपट्टाच्या पूर्वेकडे सरकण्याच्या परिणामामुळे, ठीक आहे, या भागामध्ये अनेक टेकड्यांची जी आहे ती साखळी निर्माण झालेली आहे. ओके, सो अशा पद्धतीने हा टोटली चॅप्टर आहे. आपण सर्व हा चॅप्टर इथे कव्हर केलेला आहे. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. सर्व हळूहळू आपण लेक्चर्स कव्हर करणार आहोत. ओके, व्हिडिओ तुम्ही पुन्हा एकदा रिवाइंड वगैरे करून तुम्ही पाहू शकता, पॉज करून त्याच्या नोट्स लिहू शकता किंवा डाउनलोड करून तुम्ही ऐकू शकता. Okay, so thanks for the watching guys and all the best.